नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्यवात। स्फुर्यत्सध्यानवह्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से। वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। पान नंबर 216, पॉइंट नंबर 404. आपण काल पाहिलं होतं, श्रावकांचे षटकर्म पाहिले होते: देवपूजा, गुरुउपास्ती, स्वाध्याय, संयम, तप आणि दान. असे हे सहा कर्म दिने दिने रोज करायला पाहिजे, प्रतिदिन करण्यायोग्य आहे. असं आपण श्रावकांचे सहा आवश्यक पाहिले. आता पुढं सामायिक व्रताचं स्वरूप सांगतात. समता सर्वभूतेषु संयमे शुभभावना आर्तरौद्रपरित्याग तद्धि सामायिकं व्रतम्. समभाव हो सब जीव में शुभ भावना संयम प्रति।
समस्त प्राणियों में साम्य भाव रखना, संयम धारण करने में अच्छी भावना रखना, आर्त ध्यान व तथा रौद्र ध्यान का त्याग करना, इसी का नाम क्या है? सामायिक व्रत आहे. सामायिक म्हणजे समता. सर्व जीवांप्रती काय आहे सांगितलं? साम्य भाव ठेवणे. संयम धारण करने में भी अच्छी भावना रखना, म्हणजे संयम धारण करायचं आहे, मुनी बनायचं आहे अशी भावना करणं आहे ना. एक देश संयम, सकल देश संयम, समजते का? सकल संयम आहे ना. तर हे सगळं धारण करायचं आहे. आर्त ध्यान आणि रौद्र ध्यानाचा त्याग करायचा आहे. आणि ह्याचंच नाव काय आहे सांगितलं? सामायिक व्रत. मग आता म्हणा काय काय करायचं हो नेमकं? असा त्रास होतो ना माणसाला. तुम्ही काय सांगताय, सगळ्याप्रती संयम पण ठेवा, ही पण भावना करा की बाबा मला संयम धारण करायचा आहे. आर्तरौद्राचा त्यात पण त्याग करायला सांगताय, म्हणजे हे करा ते करा, म्हणजे सांगितलं की हे सगळं होणार कधी?
स्वतःच्या स्वानुभवाला जाणलं बाहेर आपोआपच.
हां, जेव्हा तुम्ही सामायिक करणार, जेव्हा तुम्ही शुद्ध उपयोगाच्याकडे जायचा प्रयत्न करणार, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक काय असणार, होऊन जाणार. त्यासाठी वेगळं काय करायला लागत नाही. आता मी आर्त रौद्र ध्यान सोडतो, आता मी सगळ्या जीवाप्रती समताभाव राखतो, ठेवतो, कळलं का नाही? आता मी संयम धारण करण्याची इच्छा ठेवतो, असे 100 विचार करायची गरजच नाही राहत.
असा विचार करत बसला तर टेन्शनच येणार, उलट होणारच आहे सगळं.
हां, तसंच होतंय,
स्वतःच्या ह्याच्यात राहिल्यावर बाहेर आपोआपच हे सगळं होतं.
बरोबर आहे, आहे ना. म्हणजे एक मग आता हे असं का सांगितलं, मग प्रश्न येतो की मग सर तसं सांगायला पाहिजे होतं का नाही, एक शुद्ध उपयोगात राहावा समता होईल. पण ह्या जीवाला कळत नाही ना की दुसरा कुठला विचार नाही करायचा म्हणजे शुद्ध उपयोग आहे. आर्त रौद्र ध्यान नाही करायचं आहे ना, विचारांमध्येच.
परिचित आहे म्हणजे परिचित आहे, सतत केलं जातं, मग ते करणं योग्य नाही, मग केव्हा होणार नाही.
हां हां
मग पुढे जाऊन सांगितलं, पण हे आधी जे परिचित आहे ते सांगावं आधी.
हां, बरोबर आहे. जे परिचित आहे तिकडनं सांगितलं जातं आहे ना, की आपल्याला आर्तरौद्र सामायिक करायचं म्हणजे आर्तरौद्र ध्यान नाही करायचं, सगळ्यांप्रती समताभाव ठेवायची. कारण डोळे झाकल्यानंतर सगळ्यांप्रती समताभाव येईल असा काही नियम नाही, नियम नाही ना, ॲक्च्युली घडतंच उलटंच. हां, हां, मग काही ना काहीतरी इष्ट अनिष्ट कोणते पण विचार असतील आहे ना, सुरू होतात. बघा की कधी आपण मन स्थिर करून बघितलं का, मला कुठले विचार चालू असतात? आपल्याला वाटतं काय मी स्वाध्याय करतोय, हे तर काय स्थूल आहे, करत नाही असं म्हणत नाही, मी पूजा करतोय स्थूल आहे. जरा 2 मिनटं शांत बसा, मग तुम्हाला लक्षात येईल तुमचं मन काय विचार करतंय, आहे ना. आपलं मन आहे का मंदिरामध्ये, आहे का स्वाध्यायामध्ये, आहे का पूजेमध्ये, हे ध्यानामध्येच कळतं. आपली चूक जेव्हा आपण कॉन्सन्ट्रेट होतो तेव्हाच कळते. हां, अरे मला तर हे विचार आत्ता पण चालू नाहीत असं नाही, आत्तासुद्धा इष्टानिष्ट भावना चालू आहे, राग द्वेषादी भावना चालू आहे, फक्त काय आहे ती पकडीत येत नाही. ध्यानामध्ये काय होतं आहे, त्या जेव्हा जीव शांत होतो तेव्हा मग त्याला सगळे एक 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 काय होतं, पकडीत येतं, लक्षात येतं. मग तिथं सांगितलं की अरे नाही है ना, हा समता भाव नाही आहे, सगळ्या जीवांप्रती है ना समता भाव नाही आहे, साम्यभाव नाही आहे, मी उगं इष्टानिष्ट भावना करत बसलो. परत त्यानंतर अरे नाही, हे धर्मध्यान नाही आहे, है ना, मी काय करत बसलो आहे, आर्तरौद्र ध्यान करत बसलो. का करत नाही? करतोच की, है ना. इथं बसल्यानंतर सुद्धा चालू आहे आर्तरौद्र ध्यान, चालू आहे का नाही? हां, मग हे सगळं चालूच आहे. संयम धारण करण्याची भावना नाही. भावना काय आहे? अज्ञानी राहायचं आहे मला, मला असंयमी राहायचं आहे, अशी तर संसारात भावना आहे ना. संसारात तो अशीच भावना आहे का नाही? सांगा, तुमचं पुढचं काय, पुढं काय बनणार? आपण पोरांना विचारतो का नाही, पुढं काय बनणार? काय सांगतेत? मैं डॉक्टर बनूंगा, है ना, मैं इंजिनियर बनूंगा, हीच भावना आहे का नाही? ते गाणं पण घेतलं की विराग शास्त्रींनी सुद्धा, नाही का? हां, मैं मुनी बनूंगा, ते गाणं आहे ना, मम्मी छोटा न समजो मैं, हां काय असं आहार करूंगा, है ना. मी असं ही सगळी ती भावना आहे. सांगायचा अभिप्राय काय की अशी भावना आहे ना, ही भावना नाही ना, हृदयातून गेली म्हणून समता भाव येत नाही, है ना. म्हणून मागं पण सांगितलं का नाही, स्वतःला तसं पहा. जेव्हा जेव्हा आपल्याला विकल्पांनी आपण घ्यायला जातो, स्वतःला बघा. काय परिग्रहाने रहित स्वतःला बघायला अवघड आहे का? आता शरीराने रहित बघायला जरा थोडासा त्रास होतो, अशरीरी अमूर्तिक आत्म्याकडे पाहणं जरा जड वाटतं. मग त्यासाठी पहिल्यांदा अशुभातनं शुभात येण्यासाठी सांगितलं, स्वतःला परिग्रह रहित बघा. फिल्टर, ज्ञानात फिल्टर करा आपला चेहरा. सगळे केश रोज का झालेले आहेत, अंगावरचे सगळे कपडे गेलेले आहेत, है ना. माझ्याजवळ काय आहे, पिंची कमंडलू आहे, असं विचार करा की. खरं सांगतो तुम्हाला, खरं विचार करा. ही भावना करायला पाहिजे का नको, है ना. महिलांनी काय असेल तर पांढरी साडी घातलेली आहे, आहे का नाही, असं स्वतःला बघता का कधीतरी? काय विचारतोय? <laughs> मग जेव्हा जेव्हा संसारात दुःख होते तेव्हा हे आपल्याला स्वतःला पाहावं लागेल ना, तर वैराग्याचं बीज उत्पन्न होणार, बरोबर का नाही? आणि पर्यायामध्ये पण बनणार, ह्या नाही पुढच्या भावात बनचाल, पण संस्कार करायला लागेल ना. पण आपण दुःखी राहतो, नाही मी अमुक अमुक आहे, काय हे माझं नाव आहे, मी अमुक अमुक आहे, मी असा आहे, हे स्वतःला इतकं पक्क करून घेतल्यामुळे सारखं दुःखी राहतो आणि मग मला हे करायचं ते करायचं, संसारातलं सगळं गोकत बसतो, हा ना. मग जे आयुष्यभर घोकलं तेच मग मरतेवेळी पण तेच आठवणार का नाही आठवणार? हां ठीक आहे, सांगणारे सांगतील, पण किती वेळ सांगणार आणि तुम्ही किती वेळ ऐकणार? मग जर सांगायला समजा कोणी तर आपण 24 तास माणसं ठेवली मारायला, मरताना हो, पण सांगणार सांगणार तुम्ही किती वेळ ऐकणार, तुम्ही किती वेळ चिंतन करणार? असं सहज भावना बघा. म्हणून त्यासाठी आवश्यक आहे की आपल्याला आत्ताच काय करायचं आहे, ह्याचा प्रयोग करायचा आहे. पुढं 405, सच्ची सामायिक के लिए सप्त व्यसनों के त्याग की प्रेरणा. सामायिकं न जायेत व्यसनं लान चेतसः श्रावकेन तत् साक्षात् याज्यं व्यसन सप्तकं. जिसका व्यसन से मलिन मन है,
नहीं सामायिक उसे श्रावकों इसीलिए व्यसन तजना चाहिए.
किती छान सांगितले बघा. जिन मनुष्यों का चित्त व्यसनों में मलिन हो रहा है उनके द्वारा कदापि यह सामायिक व्रत नहीं हो सकता. काय ज्या श्रावकांचं सांगितलं काय आहे, मन व्यसनामध्ये लिप्त आहे, त्यांच्याकडून कधीच सामायिक होणार नाही. इसलिए सामायिक के आकांक्षी श्रावकों को सप्त व्यसनों का सर्वथा त्याग कर देना चाहिए, है ना. सात व्यसन कुठले कुठले? नाही नाही, ते अष्टमूलबंध झाले, है ना. अजून आहे सात झाले का? हां बर, आहे ना. नावं पाठ नसेल तर पुढं आहे, पुढचा श्लोक आहे. सब मला माहिती आहे की म्हणलं तुमचं पुढचं असलं ना बघू म्हणलं जरा. मग सप्त व्यसन के नाम ते पण बघून थांबूया. द्यूत मांस सुरा वेश्या खेट चौर्य परांगणः महापापाणि सप्तैव व्यसनानि त्यजेत् बुधः. द्यूत मांस शराब वेश्या शिकार परधन हरण परनार्ये व्यसन पाप महाइने बुध जन तज. जुवा म्हणजे जुगार खेळणे, मांस खाणे, मद्य दारू पिणे, वेश्यागमन, शिकार करणे, चोरी करणे, परस्त्री सेवन, ये सप्त व्यसन संसार में प्रबल पाप रूप है. अतः विद्वानों को इनका सर्वथा त्याग कर देना चाहिए. म्हणून आम्ही असलं काय करतच नाही असं वाटतंय, आहे ना. आता एक एक घटवलं ना मग कळेल आपण ह्यातच लिप्त आहोत. व्यसन कशाला म्हणतात हो? नुसतं सवय नाही, सवय तर चांगलीच आहे की मंदिरात येणं आहे का नाही, स्वाध्याय करणं सवयच आहे का नाही तुम्हाला? पण वाईट सवयीला व्यसन म्हणतात. तो शब्द महत्त्वाचा आहे. नुसतं सवय नाही चालली, वाईट सवय आहे का नाही? हां, तुम्ही वाईट सवय म्हणला माहिती आहे की मला, मी खुलासा करायला लागलो हो. वाईट सवयीला वाईट शब्द महत्त्वाचा आहे, है ना. मग त्याला व्यसन म्हणतात. मग वाईट काय आहे, है ना? मग ते सांगितलं तर पहिल्यांदा जुगार खेळणे. जुगार खेळतात का नाही? काय गेम खेळणारे काय करतात? जुगारच खेळतात का नाही? हां, तसं पाहिलं असताना स्टॉक मार्केट पण जुगारच आहे, माहीत आहे का? लॉटरी आहे का नाही? जुगार, मांस भक्षण आहे ना? मांस भक्षण आम्ही नाही करत. म्हणजे जे बाहेरचं खाताय सांगितलं ना त्यांना कळतच नाही, अजून कळत नाही मला. ह्याच्यात असे आहे. परवा एक व्हिडिओ सगळ्यांना माहीत असेल, मला माहीत नाही, तुम्हाला सोशल मीडियावर सारखा सध्या गाजतोय काय की एक जैन होता, हॉटेलमध्ये गेला आणि त्याला काय खाऊ घातलं गेलं, हां नॉनव्हेज दिलं होतं आणि ते चिडला, आम्ही अशी ऑर्डर केली नव्हती ना, आम्हाला तुम्ही हे काय दिलं, आहे का नाही? आता मला कळतच नाही, सांगतो तर तुम्हाला, ही त्याची हालत नाही, तुमची पण तीच हालत आहे. तुम्हाला वाटतं मी पिझ्झा मागवला आहे, मी बर्गर मागवला आहे, मी हे मागवलं आहे, मला शुद्ध आलं आहे. कोण म्हणलं शुद्ध आलं आहे तुम्हाला? कोण म्हणलं शुद्ध आलं आहे? अजिबात शुद्ध येत नसतं. हे तुम्हाला फक्त तिथं दिसून येत नाही म्हणून काय झालं, जे सांगितलं ज्या स्वयंपाकघरामध्ये ते दोन्ही आहे अवेलेबल, तिथं अशा प्रकारचा काहीही गोष्ट असत नसते. कोणी कितीही म्हणो हे आमचं स्वयंपाकघर वेगळं आहे, ते स्वयंपाकघर वेगळं आहे, कळलं का? परंतु कुठलीही गोष्ट कमी पडली की इकडची तिकडं व्हायला वेळ लागत नाही, भांडी इकडच्या तिकडं व्हायला वेळ लागत आहे का नाही? आणि आपल्याला वाटतं नाही नाही मी नाही खात, मी नाही खात. हे मांस भक्षण चालू आहे, है ना? हां, तर जिथं काय आहे दोन्ही प्रकारची गोष्टी मिळत नाहीत तिथं एक वेळ कदाचित ठीक आहे म्हणला तर ठीक आहे, है ना? पण जिथं दोन्ही प्रकारचा आहार मिळतोय तिथं तुम्हाला काहीही करा 101% काय आहे, हां मिळतंच. आता काय करायचे माहिती आहे का आम्ही पप्पा, आता पूर्वी लहान होतो काय हे नव्हतं तेव्हा हॉटेलमधले खायचे, मग असं बाहेरगावी गेल्यानंतर काय असायचं, पण एवढं नक्की होतं की आपल्याला तसल्या मांसाहारी हॉटेलमध्ये जायचं नाही. मग काय करायचे, परीक्षा घ्यायची, आहे का नाही? परीक्षा काय घ्यायची, कोण ड्रायव्हर असेल किंवा कोण माणूस असेल त्यांना पाठवायचं, किंवा आपण जरी गेलो तिथं विचारायचं की तुमच्याकडे हे असं नॉनव्हेज मिळतं आहे का, आहे का नाही? आम्हाला ऑर्डर करायची, मिळते का, आहे ना? ते हाय म्हणलं तर मग ठीक आहे येतो. <laughs> आता तिथं कारण बाहेर बोर्ड लिहिलेला असतो शुद्ध शाकाहारी, कळलं का? पण तरीसुद्धा ते हॉटेलवाले काय करतात, आम्ही मागवून देतो तुम्हाला, कळलं का? असं चालायचं. मला तर माहीत नाही आताची काय परिस्थिती आहे ना. आता तर रेअरच तुम्हाला शुद्ध शाकाहारी लिहिलं जरी असलं तरीसुद्धा मिळणंच रेअर आहे. म्हणून ते हॉटेल अम्मा नेहमी म्हणायचे ना, काय विवेकी हो तो टल जा आणि अविवेकी हो तो खा जा, खात राहा. फक्त स्वतःला असं समजू नका की मी शाकाहारी आहे. तिथं समजायचं स्वतःला मी मांसाहारीच झालो, आहे ना. कळलं का? हे झाला मांसभक्षण. पुढं आता तिसरं काय आहे? मद्य. दारू पिताय का नाही पित? हा पिताय का नाही? नाही दाखवू का? हां नाही, ते रात्रीचं पाणी पिलं बरोबरच आहे, परंतु ती तुलना झाली. दारू डायरेक्ट कशात माहिती आहे तुम्हाला? जे लिक्विड असतं का नाही औषध. हां अजून दाखवू? डोक्याला तेल लावून आला का नाही? खोबरेल तेलमध्ये काय होतं? काय अल्कोहोल आहे. तुम्हाला माहिती आहे का नाही? हां, मग अल्कोहोल म्हणजेच दारू <laughs> आहे ना. मला माहिती आहे खूप लोकांना माहीत नसणार, आहे ना. असू द्या, ज्यांना जसा होईल तसंच शक्य त्या प्रयत्न करा, आहे ना. हे असं सगळं आहे, आहे ना. पुढं त्यात लिहिलं बघा की ते बाटलीच्यावर लिहिलेलं असतंय, आहे ना. असंच झालेलं आहे. मी आता परवा एक काय बघितलं होता, काय आजकाल काय एक प्रकार सुरू झाला आहे, तो एक व्हिडिओ श्वेतांबराचा बघितला होता. काय करतात आजकाल, रेडीमेड आणतात ना मसाले किंवा काय वगैरे ते, आहे का नाही. त्या मसाल्यावर मध्ये टाक लिहिलं स्पष्ट नॉनव्हेज. आता त्यांना ग्रीन सिग्नल मिळतो ते गोष्ट वेगळी, ग्रीन सिम्बॉल काय ते ते तुम्हाला माहिती आहे कसं त्याला ब्रेक केलं जातं रूलला, आहे का नाही. तरीसुद्धा पण तिथं लिहिलेलं असतंय, आहे ना, त्या मसाल्यांवर. असं ते श्वेतांबर साधू आले होते आणि त्यांना काय असं ते दाखवलं, हे खाण्यास योग्यच नाही म्हणा, आहे ना. ते लिहिलेलं आहे. कुठं त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, कुठं अजून काय तुमचं लसूण टाकलेलं असतंय, हां हां ई नंबर्समध्ये वगैरे ते असतं. मी तर ते लिहिलेलं असतंय, त्यांना लिहायला लागतं, नाही लिहिलं तर होतंय मग त्यांची, आहे ना. मग आपल्याला वाटतं काय की आम्ही शुद्धच खातोय, असा हा चुकीचा काय आहे, भ्रम आहे, आहे ना. पुढं अजून काय राहिलं? वेश्यागमन. आता वेळ व्हायला लागला, उद्याच्याला नको, आज कठीण प्रकरण ऐकतात, आहे ना, घेऊ उद्याच्याला वगैरे, आहे ना. तर अशा प्रकारे ही 7 व्यसनं आहेत. 9-10 झाले.